बघा, एका आयाताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या तिपटीपेक्षा 2 सेंटीमीटरने जास्त आहे. जर आयाताची परिमिती 76 सेंटीमीटर असेल तर आयाताची लांबी किती असा प्रश्न लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. इथं आयात आणि आयाताची लांबी रुंदी हा प्रश्न. ही लांबी आणि रुंदी आम्हाला दर्शवली समीकरण स्वरूप. गणित म्हणते आयाताची लांबी रुंदीच्या तिपटीपेक्षा 2 सेंटीमीटरने जास्त, रुंदीच्या म्हणून रुंदी जर एक्स समजली, एक्स ची तिप्पट 3x आणि 2 सेंटीमीटरने जास्त म्हणून अधिक 2, ही लांबी आणि रुंदीची समीकरण प्राप्त होतात. प्रश्नामध्ये त्या आयाताची परिमिती सुद्धा दर्शवली. इथं आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र पाठ करा लेकरांनो. आयाताची परिमिती काढण्यासाठी 2 कंसामध्ये लांबी आणि अधिक रुंदी असते. आता आम्हाला लांबी माहित नाही, रुंदी माहित नाही, मात्र समीकरण स्वरूप लांबी रुंदी माहित आहे. इथं ही दर्शवलेली परिमिती, परिमितीच्या रकान्यामध्ये 2 लांबी दर्शवली समीकरण स्वरूप 3x अधिक 2 आणि रुंदी आहे x. लेकरांनो 76 बराबर 2 कंसातील क्रिया पहिले म्हणजे 3x आणि x किती हो, 4x अधिक 2, 76 बराबर 2. आता हे 2 कंसातील पदाला गुणिला म्हणून हा गुणाकार करून घ्या, बेचोक 8x अधिक बेदोनी 4. आता या 76 कड जाताना हे 4 वजा स्वरूपात का मांडायचे, समोर एकटे 8x. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. मग आता ही वजाबाकी 72 समोर 8x. आता 72 कड जाताना 8 भागीला नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे आणि हा भाग गेला 9. हे सगळे माप सेंटीमीटर मध्ये आहेत म्हणून 9 सेंटीमीटर हे एक्स ची व्हॅल्यू आली, किंमत आली. याचा अर्थ त्या दर्शवल्या प्रस्तुत आयाताची रुंदी 9 सेंटीमीटर आहे. आम्हाला लांबी विचारली सर, मग लांबीचं समीकरण 3x अधिक 2 आहे. प्राप्त झालेल्या एक्स ची किंमत 3x अधिक 2 मध्ये, अर्थात 3 सोबत एक्स गुणिला म्हणजे 3 गुणिला 9 अधिक 2, 3 9 27 अधिक 2 29 सेंटीमीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनातील असलेल्या समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा अनलिमिटेड सराव करता येईल. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.